जागर, योजनाचा जागर, झाडे लावा, झाडे लावा. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Shirpur Hore यांच्या वतीने आपण योजनेचा जागर हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचबरोबर वृक्षदिंडी आणि बालदिंडी अशा प्रकारे तिहेरी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला आपले बीट विस्तार अधिकारी आदरणीय ढगे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं आपण शाळेच्या वतीने टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करूया. त्याचबरोबर केंद्रप्रमुख मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षक वृंद आणि गावाचे शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, समिती ते सगळे सदस्य आणि पालक आणि विद्यार्थी या सर्वांनी या आपल्या योजनेच्या जागर कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सभा घेऊन आपण या गावामध्ये दिंडी काढलेली आहे आणि आपण जनजागृती केलेली आहे. म्हणून या घोषणा करायची आहे, झाडे लावा, झाडे लावा, योजनाचा जागर, योजनाचा जागर. ओके. तर विनंती करतो की आदरणीय विस्ताराधिकारी मॅडम यांचं वृक्ष रोप देऊन त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, त्याचबरोबर आदरणीय केंद्रप्रमुख मसराम मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय राजकुमार जाधव सरांना मी स्वतः या ठिकाणी केंद्रप्रमुख मॅडम यांचं वृक्ष रोप देऊन त्यांचं आपण मी स्वागत करतो.
फोटो काढला की तू?